त्या 2.5 वर्षामध्ये 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा एक वर्षात मी धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय 750 कोटीचं धाराशिवला मंजूर केलं, चालू केलं. तिसऱ्या वर्षाचे ऍडमिशन चालू आहे. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं धाराशिवच्या मेडिकल कॉलेजमधनं त्या ठिकाणी बाहेर पडतात. हे माझं पहिलं ठळक काम. दुसरं, आपल्या माहितीसाठी RDSS नावाची केंद्र सरकारची योजना आहे. 144 कोटी रुपये खर्च करून आपण औसा तालुक्यामध्ये जवळपास 5 ते 30 केव्हीचे नवीन सबस्टेशन करतोय. त्या सबस्टेशनची नावं आहेत बोरफळ, आशिव, उजनी, याकतपूर, लिंबाळा दाऊ. 7 ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आपण त्या ठिकाणी करतोय. नागरसोगा, जवळगा पोमादेवी, करोसा, तपशे चिंचोली, येळी, लामजना, कारला आणि 2 सबस्टेशनचं क्षमता वाढ आपण करतोय, किल्लारी आणि MIDC Ausa. त्याचबरोबर 357 वैयक्तिक शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर सुद्धा RDSS या योजनेतनं, ज्याचा त्या योजनेचा अध्यक्ष त्या जिल्ह्याचा खासदार असतो, केंद्र सरकारची योजना आहे, हे मंजूर करून मी पूर्णतः 144 कोटी रुपयाचा निधी त्याच्यासाठी मंजूर करून घेतलाय. पुढच्या 2 वर्षात हे काम झाल्याच्या नंतर लाईटच्या बाबतीत तुमच्या कुठल्याही भागातल्या शेतकऱ्याला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. हे माझं दुसरं काम. क्रमांक 3, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून 114 कोटी रुपयाचे रस्ते आपण मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये केलं. खासदार निधी 2 कोटी 39 लक्ष रुपये मी माझा खासदार निधी या औसा तालुक्यासाठी दिलाय आणि माझा 100% खासदार निधी मी खर्च केलेला आहे. कोणाला काही शंका असेल तर तिन्ही जिल्ह्याच्या कलेक्टरला पत्र देऊन माहिती घ्या. माझा एक पैसा जरी शिल्लक असेल तर ओमराजे आता तुम्हाला पाठिंबा देऊन घरी जाऊन बसल आणि एक पैसा जर शिल्लक नसेल तर जी माझ्यावर खासदार निधी शिल्लक राहिला म्हणून आरोप करते त्यांना घरी जाऊन बसावं, ही सुद्धा माझं आव्हान आहे. 30 54 50 54 मधनं 9 कोटी 16 लाख, जनसुविधेमधनं 2 कोटी 72 लाख आणि दिव्यांग बांधवासाठी जवळपास 4 कोटी 61 लाख रुपयाचं साहित्य सगळ्यात पहिल्यांदा ही योजना या भागात राबवणारा मी पहिला खासदार आहे. 1976 ला अलिम्कोची स्थापना झाली. सामाजिक न्याय विभाग आणि अलिम्को 76 पासून साहित्य वाटवतंय, पण 2019 पर्यंत एकाही खासदारानं वाटप केलं नाही. मी कानानं ऐकायची मशीन असेल, 3 चाकी तुमची साधी सायकल असेल, 3 चाकी इलेक्ट्रिक सायकल असेल, तुमचं त्या ठिकाणी कमोड चेअर असेल, व्हील चेअर असेल, कृत्रिम पाय असेल, कृत्रिम हात असेल, तुमची स्मार्ट स्टिक असेल, तुमचा स्मार्टफोन असेल, या सगळ्या दिव्यांग लोकांचं साहित्य 4 कोटी 61 लाख रुपयाचं एकही पैसा त्या माझ्या अपंग बांधवाचा खर्च न होता मी माझ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांना वाटप केलंय. हे सगळं का सांगितलं? तुम्हाला वाटलं असेल ओमराजेनं काम का सांगायले, कवा सांगत नाही, सांगत नव्हतो. त्याचं कारण असं आहे की बांधवांनो, तुम्ही मला निवडून दिलाय, हा जो काही निधी खर्च केलेला आहे सगळा, तो सगळाच्या सगळा निधी कुणाच्या पैशातून आलाय?
मी काय माझी गोवर्धनवाडीची जमीन विकून नाही दिलेलं. आणि अभिमन्यू पवार साहेब बी सांगत असतील 1000 कोटी आणले, 2000 कोटी आणले, त्यांनी कुणाची बापजातीची इस्टेट विकून आणून दिलेली नाही. पैसे कुणाचे? पैसे कुणाचे? जनतेचे. अरे तुम्ही टॅक्स भरता, तुम्ही जीएसटी भरता, सदरा घ्या टॅक्स, पॅन्ट घ्या टॅक्स, चष्मा घ्या टॅक्स, मोबाईल घ्या टॅक्स, अरे माणूस वर गेल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी. मग पैसे तुमच्या माध्यमातून जमा केलेले तुमच्यासाठी जर खर्च केले तर उपकाराची भाषा पाहिजे का कर्तव्याची? कर्तव्याची भाषा पाहिजे. म्हणून ओमराजेनं कधी सांगितले नाही. पण त्याचा अर्थ ही नालायक मंडळी असं काढायला लागले की ओमराजेनं 5 वर्ष ज्या कंटामीतच घालवले, ओमराजेनं काही काम केलं नाही, म्हणून त्यांना ठोकून काम सांगायचं होतं. म्हणून ही कामं मी तुमच्या सगळ्याच्या समक्ष त्यांना आवर्जून सांगितली, मी त्यांना समजून सांगितलं. अजून काम आहे, बऱ्याचशा गोष्टी मला बोलता येतील. मी का सांगत नाही? आणि माझं कर्तव्य आहे, माझ्या काय बापाच्या घरची इस्टेट विकून देत नाही मी, म्हणून सांगत नाही. पण स्वतःच्या बापाची इस्टेट विकून आणल्यावर काही लोक हवा आणून त्या ठिकाणी विकास कामं करतात, त्यांचा मात्र बंदोबस्त ताबडतोब करणं गरजेचं आहे, हे सुद्धा मी आवर्जून सांगतो.